प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधलं पाहिजे.
नाही, बोलवलं होत पण आले.
मी म्हणलं होतं
हे दृश्य आहे रावसाहेब Danve यांच्या जालना मतदारसंघातलं. जालन्यात रेल्वेचा एक मोठा कार्यक्रम होता. जवळपास 100 कोटींच्या प्रकल्पांचा लोकार्पण सोहळा पार पडला. यासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. सभामंडप, 500 ते 1000 खुर्च्यांची सोय करण्यात आली होती. मात्र रावसाहेब Danve यांच्या कार्यक्रमाला लोकांनी पाठ फिरवली. इतकंच नाही तर ज्या नेत्यांना निमंत्रण होतं त्यांनी देखील दांडी मारली. त्यानंतर मंत्री रावसाहेब Danve यांनी स्वतः स्टेजच्या खाली उतरून जे काही लोक आले होते त्यांना पुढे येऊन बसण्याची विनंती केली. रावसाहेब Danve यांना नेत्यांची गैरहजेरी आणि रिकाम्या खुर्च्यांबद्दल विचारलं असता ते चांगलेच संतापले.
तुम्हाला अशा प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधलं पाहिजे.
नाही, बोलवलं होत पण आले.
मी म्हणलं होतं तुम्हाला अगोदर की तुम्ही काय करणार.
दादा, सकाळचा सर्वे झालाय, महायुतीपेक्षा महाविकास आघाडीने जास्त जागा दाखवल्या गेल्या.
येणं आणि न येणं, येणं आणि न येणं एक प्रोटोकॉल प्रमाणे ही सरकारी कार्यक्रम जर असेल तर प्रोटोकॉल प्रमाणे सगळ्यांची नावं टाकणं हे आमचं काम आहे. काल ड्रायपोर्टच्या उद्घाटन केलं, काल 101 कोटी रुपयाचं आम्ही हे केलंय, उद्घाटन केलंय रस्त्याचं, त्यालाही नव्हतं, पण आम्ही आमचं कर्तव्य बजावलं. आणि आता निवडणुकीचा काळ.
Bureau report, Maharashtra news 24.